नमस्कार मित्रांनो, नुसता रुमाल काढून उपयोग नाही मित्रांनो, का तर योग्य रेट पण द्यायला लागतो, यायलाच लागतंय आणि घ्यायलाच लागतंय.
घ्यायला.
आता आपल्याकडे आलेले शेतकरी दादा, त्यांना विचारू किती रुपयाला घेतला. अगोदर त्यांचं स्वागत करू मित्रांनो. तर नमस्कार दादा, कुठून आला, नाव सांगा.
नमस्कार. हां, आम्ही हुलजंतीवरून आलो, मंगळवेढा तालुका, हुलजंती गाव, जिल्हा सोलापूर. ही प ही तुरीमध्ये तुरीमध्ये
तर ही कशात वापरणार आहे? हा, तर तुरीमध्ये Powar weeder सगळ्या भारतामध्ये सगळ्यात योग्य किंमत कुठं असेल तर NAVKRANTI AGRO एजन्सी पंढरपूर. किती रुपयाला घेतलं सांगा?
ही एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव.
एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
नऊशे.
आणि एवढी किंमत आणि फक्त मिळेल NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी. तर आमचे एन के टेक्नोचे मालक सुद्धा या ठिकाणी आहेत, तर त्यांचंही सहर्ष स्वागत. काय सांगाल, किंमत मार्केटमध्ये कशी आहे ना आपल्या कशी?
तर मार्केटमध्ये जर आपण विचार केला तर कोळपं पण पस्तीस हजारला मार्केटमध्ये विकलं जात आहे, पस्तीस चाळीस हजारपर्यंत कोळपं विकलं जातं. मग आपण एक असा विचार केला की शेतकऱ्यांना एकदम स्वस्तात स्वस्त काय देता येईल आणि जे क जेणेकरून आपलं NAVKRANTI AGROचं पुढं नाव पण होईल आणि भविष्यात शेतकऱ्यांना ज्या डीलरला रेटमध्ये बसत नाही त्या डीलरच्या रेटच्या पेक्षा आपण कमी रेटमध्ये आपण हे Powar tiller आज आपण देत आहे. कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे, चालू करून बघितलो, चांगलं चाललं, व्यवस्थित आहे.
हां, मस्त वाटलं.
हां, मस्त वाटलं. सात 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 एच पी इंजन आहे, चांगलं.
किती एच पीचं आहे? सात एच पीचं आहे.
हां, यूट्यूब हां, चौकशी केलो यूट्यूबवर बघून ती इथे डायरेक्ट इथं आलो.
तुम्ही सगळीकडे चौकशी केला असेल,
हां हां, इथं आलो, एकदम स्वस्तमध्ये.
त्यानंतर इथं आलं. अं, हो भैया, कसं वाटलं तुला?
हां, बरं.
चांगलं वाटलं.
छान वाटलं. सगळीकडे चौकशी केला आधी?
हां, केले.
होय. पूर्ण नाव काय?
रियाज
रियाज.
रियाज आलिमशे.
रियाज अलीम शेख.
हो. तर मित्रांनो, ज्याला कोणाला असं Powar weeder घ्यायचं आहे त्यांनी नव- नक्की NAVKRANTI AGRO पंढरपूरला तुम्ही व्हिजिट देऊ शकता आणि होलसेलच्या दरात आणि लिमिटेड स्टॉक ऑफर आहे. जो जेवढा स्टॉक असेल तेवढीच ऑफर असेल. परत तुम्ही पस्तीस हजार देतो म्हणला तरी भेटणार नाही. तुम्हाला मी आले होते सांगितलं.
हां हां, सांगितलं.
तर नक्की भेटा NAVKRANTI AGRO पंढरपूरला. यायलाच लागतंय,
घ्यायलाच
घ्यायला लागतंय.
यायलाच लागतंय.
लागतं. <laughs>
धन्यवाद.
धन्यवाद.